नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. मित्रांनो, कायमस्वरूपी तुम्हाला या ठिकाणी नोकरी करण्याची संधी मिळते. जर तुमचं दहावी झालेलं आहे, बारावी झालेलं आहे, ग्रॅज्युएशन झालेलं आहे, तुमच्याकडे एक्सपिरियन्स आहे, तुम्ही फ्रेशर आहात तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. मित्रांनो, के के वाघ शिक्षण संस्था नाशिक यांच्या अंतर्गत जागा निघालेल्या आहेत. मित्रांनो, तर कशा प्रकारे तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, त्याचबरोबर इंटरव्ह्यू कशा प्रकारे असणार आहे, त्याचबरोबर ॲड्रेस काय आहे, याची डिटेल माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. त्याचबरोबर चॅनलला तुम्ही पहिल्यांदा आला असाल आणि ही व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल मित्रांनो, तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या पुढील येणाऱ्या सगळ्या जॉब अपडेट व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम Notificationला बघायला मिळतील. तर जास्त वेळ न घालवता चला बघूया स्क्रीनवर. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता के के वाघ शिक्षण संस्था, हिराबाई हरिदास विद्यानगरी, अमृतधाम, पंचवटी, नाशिक या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. मित्रांनो, कोणकोणती पदं या ठिकाणी भरली जाणार आहेत? तर फार्म सुपरवायझर यासाठी जर तुमची शैक्षणिक अर्हता बी एस सी ॲग्री, किमान तुमच्याकडे पाच वर्षाचा अनुभव असेल, क्षेत्रावर विविध प्रकारची हंगामानुसार पीक पद्धती ठरवून लागवडापासून छाटणीपर्यंत देखरेख करणे, शेतीसाठी आवश्यक साहित्य खरेदी करणे, प्रक्षेत्रावरील शेतमालाची काढणी करून विक्री करण्याकरिता पाठवणे, प्रक्षेत्रावरील साहित्य सामुग्रीचे रक्षण करणे, गोशाळेतील जनावरांची काळजी घेणे. तुमच्याकडे अनुभव असेल तर या ठिकाणी तुम्हाला प्राधान्य देण्यात येणार आहे, तर या ठिकाणी आवश्यक आहे. त्याचबरोबर या ठिकाणी दिलेला आहे सेवानिवृत्त उमेदवार या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यानंतरची दुसरी पोस्ट आहे क्लर्क कम टायपिस्ट. यासाठी कोणत्याही शाखेचा पदवीधर या ठिकाणी अप्लाय करू शकतो. जर तुमच्याकडे इंग्रजी व मराठी टंकलेखनाचा चाळीसचा जर स्पीड तुमच्याकडे असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्याचबरोबर तुमच्याकडे संगणकाचे ज्ञान असणे देखील गरजेचं असणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी डिप्लोमा किंवा तुमच्याकडे B E in computer I T जर तुमच्याकडे ही डिग्री असेल तर तुम्ही ह्या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्याचबरोबर चौथी पोस्ट आहे बस चालक. यासाठी दहावी शिक्षण आहे, जड वाहन चालवण्याचे या ठिकाणी लायसन्स असणे गरजेचं आहे. त्याचबरोबर बस बॅच असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर पाचवी पोस्ट आहे शिपाई गेस्ट हाऊस करता या ठिकाणी दहावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. विनम्र, किमान चहा, कॉफी, नाश्ता बनवू शकणाऱ्यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. त्याचबरोबर शिपाई पुरुष व महिला या ठिकाणी दहावी व बारावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. बस क्लीनरसाठी या ठिकाणी दहावी व बारावी यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर आहे वॉचमॅन, त्यानंतर आहे वॉचमॅन पुरुष या ठिकाणी दहावी उत्तीर्ण अनुभवी उमेदवारास या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे.
त्यानंतर आहे जिल्हा रोजगार व स्वयंरोजगार मार्गदर्शक केंद्र नाशिक येथे नावनोंदणी केलेल्या उमेदवारांना प्राधान्य देण्यात येणार आहे. नियुक्ती संबंधी अटी व शर्ती के के वाघ शिक्षण संस्थेच्या नियमानुसार लागू असतील. इच्छुक उमेदवारांनी बायोडेटा व शैक्षणिक पात्रतेच्या कागदपत्राच्या प्रती आठ दिवसाच्या आत पोहोचतील या बेताने या ऍड्रेसवरती पोहोचाय पोहोचवायच्या आहेत. मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घ्या. या नावाने अर्जासोबत पाठवायचा आहे. त्याचबरोबर किंवा अपॉइंटमेंट ॲट the rate यांनी K K Wagh dot education education dot in या ईमेल I D वरती तुमचं हे सगळे डॉक्युमेंट्स पाठवायचे आहेत. तर ही ऍडव्हर्टाईज प्रसिद्ध झालेली आहे सव्वीस अकरा दोन हजार चोवीस ला. तर त्यांनी आठ दिवसाच्या आत सांगितलेले, म्हणजेच तुम्हाला या ठिकाणी तीन तारखेच्या आत हा अर्ज करायचा आहे मित्रांनो. तर ही गोष्ट लक्षात घ्या, खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे. जे लोक नाशिकमध्ये राहत आहेत त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी फॉर्म भरा. तर खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे, तुम्हाला या ठिकाणी कायमस्वरूपी नोकरीची संधी मिळते, तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करा. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. याची जी पीडीएफ फाईल आहे ती सुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणी त्या ठिकाणी जाऊन आधी सविस्तर माहिती वाचून घ्या, त्यानंतरच त्या ठिकाणी अप्लाय करा. त्याचबरोबर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन अशा जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.